नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपण आपल्या आयुष्यात इतकी काळजी का करतो आणि यामुळे आपलं आयुष्य कसं तणावपूर्ण होतं? काही लोक सतत चिंता आणि तणावाखाली असतात, त्यांना स्वतःची व्हॅल्यू कमी वाटते, पण हे खरं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही काळजी कमी करू शकाल आणि एक शांत, आनंदी जीवन जगू शकाल. चला तर मग सुरू करूया. आणि हो, जर तुम्हाला असं आणखी उपयोगी माहितीचं व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला हे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नंबर 1, आपल्या समस्या ओळखा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. आपण नेहमी आपल्या समस्यांविषयी जास्त विचार करतो, पण त्याचं समाधान शोधण्याचा प्रयत्न करत नाही. आपल्या डोक्यामध्ये कोणत्या गोष्टींची काळजी आहे हे ओळखायला शिका. एकदा तुम्हाला तुमच्या समस्या कळल्या की त्यावर उपाय शोधणं सोपं जातं. तुम्ही तुमच्या भावना एका कागदावर लिहू शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या विचारांची स्पष्टता येईल. तुमच्या समस्यांचं विश्लेषण करा आणि त्यांचं गांभीर्य ओळखा. काही समस्या तात्पुरत्या असतात तर काही दीर्घकाळ चालणाऱ्या. ज्या समस्यांवर तुमचं नियंत्रण आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाहीत त्या स्वीकारायला शिका. समस्या ओळखल्याने अर्ध समाधान मिळाल्यासारखं वाटतं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला परीक्षेची काळजी असेल तर अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. परिणाम तुमच्या हातात नसला तरी तुमची तयारी नक्कीच तुमच्या हातात आहे. नंबर 2, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपण नेहमी नकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, पण सकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. कोणतीही परिस्थिती कितीही कठीण असली तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचार केल्याने तुम्हाला अडचणींवर मात करण्यासाठी नवीन मार्ग सापडतील. नकारात्मक विचार तुमच्या मनात भीती आणि निराशा निर्माण करतात. त्याउलट सकारात्मक विचार तुम्हाला आत्मविश्वास आणि प्रेरणा देतात. प्रत्येक परिस्थितीत काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. सकारात्मक पुस्तके वाचा आणि प्रेरणादायी व्हिडिओ पहा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने कठीण परिस्थितीतही मार्ग दिसतात. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे मी हे करू शकतो हा विश्वास. नंबर 3, आपल्या भावना व्यक्त करा. आपण आपल्या भावना मनात दाबून ठेवतो, ज्यामुळे तणाव वाढतो. आपल्या मनातल्या भावनांना दाबून ठेवू नका. आपल्या मित्रमैत्रिणींशी, कुटुंबाशी किंवा जवळच्या व्यक्तीशी आपल्या भावनांबद्दल बोला. मन मोकळं केल्याने तुम्हाला खूप हलकं वाटेल. भावना व्यक्त करणं म्हणजे आपल्या मनाला मोकळी हवा देणं. आपल्या भावनांविषयी बोलल्याने दुसऱ्यांनाही तुमच्या अडचणी समजून घेण्यास मदत होते. कधीकधी फक्त बोलल्यानेच आपल्या समस्यांचं समाधान निघतं. जर तुम्हाला कोणाशी बोलणं शक्य नसेल तर आपल्या भावना डायरीत लिहा. भावना व्यक्त केल्याने ताण कमी होतो. भावना व्यक्त करणं म्हणजे स्वतःला हलकं करणं. नंबर 4, नियमित व्यायाम करा. आपण आपल्या शरीराची काळजी घेत नाही, ज्यामुळे तणाव वाढतो. नियमित योगा केल्याने तुमच्या शरीरातील तणाव कमी होतो.
आणि मन शांत राहतं. व्यायाम केल्याने तुमच्या शरीरात एन्डॉर्फिन नावाचे हॉर्मोन तयार होते, ज्यामुळे तुम्हाला आनंद वाटतो. रोज फक्त 15 ते 20 मिनिटे व्यायाम केल्यानेही तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तुम्ही धावू शकता, योगा करू शकता किंवा तुमच्या आवडीचा कोणताही खेळ खेळू शकता. व्यायाम तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्यायाम केल्याने मन आणि शरीर दोन्ही तंदुरुस्त राहतात. व्यायाम म्हणजे तणावावरचा सर्वोत्तम उपाय. नंबर 5, स्वतःवर प्रेम करा. आपण स्वतःला कमी लेखतो, ज्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही जसे आहात तसेच स्वतःला स्वीकारा. स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या गरजांना महत्त्व द्या. स्वतःवर प्रेम केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही आनंदी राहता. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे वाढण्याचा प्रयत्न करा. स्वतःला वेळ द्या आणि आपल्या आवडीच्या गोष्टी करा. स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःवर प्रेम म्हणजे स्वतःला स्वीकारणं आणि स्वतःची काळजी घेणं. तुम्ही हे काही सोपे नियम आपल्या आयुष्यात स्वीकारले तर तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनेल. लक्षात ठेवा, प्रत्येक जण खास आहे. आणि हो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.